नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे 10 मे, तर उद्या आलेले आहे अक्षय तृतीया. तर आपण उद्या अक्षय तृतीयाला अनेक सेवा आणि उपाय हे करणार आहोत. तर अक्षय तृतीया म्हणजे ज्याला कधी क्षय नाही, जे कधीच संपत नाही. तर 3.5 मुहूर्तांपैकी असा हा एक मुहूर्त. तर या दिवशी आपण मुहूर्त बघण्याची आपल्याला गरज नाही, तर असा हा खूप शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा आपण करत असतो. तसेच भगवान विष्णूंचे अवतार असणारे परशुराम यांचा जन्मदिवस म्हणूनही आपण हा दिवस मानला जातो. तर उद्या आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय उच्च कोटीची एक सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या आपल्याला कवड्यांची सेवा करायची आहे. तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा या कवड्या आहेत. तसेच कुलदेवीलाही अतिशय प्रिय अशा या कवड्या आहेत. तर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कवड्यांवर आपल्याला उद्या सेवा करून घ्यायची आहे. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत 7 पांढऱ्या कवड्या. तर 7 पांढऱ्या कवड्या आपल्याला आणायच्या आहेत आणि आणल्यानंतर त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे. स्वच्छ करून घेतल्यानंतर त्या कोरड्या करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर हळदीने त्या पिवळ्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर या कवड्यांवर आपल्याला सेवा करायची आहे. तर कवड्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करा आणि धूपदीप लावून त्यांना ओवाळून घ्या. आणि ओवाळून घेतल्यानंतर त्या 7 कवड्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्या आणि त्यावर आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा आपल्याला काय करायची आहे तर बघा, 16 वेळा श्री सुक्तमचं आपल्याला पठण करायचं आहे आणि 16व्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचंही आपल्याला पठण करायचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्र हे संस्कृतमधील आपल्याला पठण करायचं आहे. तर हे आपल्याला एक वेळ पठण करायचं आहे. त्यानंतर एक माळ किंवा 24 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ किंवा 24 वेळा म्हणा. त्यासोबतच नवार्ण मंत्र एक माळ किंवा 24 वेळा म्हणा. त्यासोबतच कुबेर मंत्र एक माळ किंवा 24 वेळा म्हणा. आणि त्यासोबतच आपल्या गुरूंचीही आपल्याला सेवा करायची आहे. तर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर या सर्व सेवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये या सर्व सेवा आहेत. तर या कवड्या पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला एका सेवा करून झाल्यानंतर या कवड्या आपल्याला आपल्या एका पिवळ्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहे. त्यासोबतच या कवड्यांवरती आपल्याला वेळोवेळी सेवा करायची आहे, म्हणजेच त्या सिद्ध होतात आणि त्यांची पावर ही वाढत असते. तर त्या कवड्यांची सेवा कधी आपल्याला परत करावी तर महिन्याची जी दुर्गाष्टमी येते तर त्या दुर्गाष्टमीला प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला ही तुम्ही त्या कवड्यांवर सेवा करू शकता किंवा प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारीही तुम्ही सेवा करू शकता किंवा महिन्याची जी पौर्णिमा येते तर त्या पौर्णिमा तिथीलाही तुम्ही त्या कवड्यांवरती याच सेवा करू शकता. तर या सेवेने लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या आर्थिक अडचणी कमी करण्यासाठी तुम्ही उद्या अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर या कवड्यांची सेवा ही अवश्य करावी. त्यासोबतच प्रत्येक महिन्याला किंवा मंगळवार किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशीही तुम्ही त्या परत सिद्ध करू शकता, म्हणजेच त्यांची पॉवर ही वाढत जाते. तर अवश्य तुम्ही या अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या आर्थिक अडचणी कमी करण्यासाठी, त्यासोबतच व्यापारामध्ये प्रगती होण्यासाठी, व्यवसाय चालत नसेल तर तो व्यवसाय चालण्यासाठी कवड्यांचा हा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्ही अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर अवश्य करून बघा. नक्कीच तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. तर ही सेवा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये केव्हाही केली तरीही चालेल, फक्त दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान तुम्ही ही सेवा करू नका. तर अवश्य उद्या अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर या 7 कवड्यांची सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.